घातली का मधून नाही?
हा.
मधून घातली का?
हा, बरोबर बरोबर आणलं. शॉर्टकट नाही आणलं, शॉर्टकट.
मध्ये घातली काय ते विचारायचं.
शॉर्टकट नाही आणलं, बरोबर आणलं.
इकडंच लागतं.
हा.
हा.
काही नाही.
तुळापूर. हा.
हाय दादा, नमस्कार. लाईव्ह मध्ये तुमचं स्वागत आहे.
तुळापूर म्हणलं तू कधी आली गाडी घेऊन?
रामकृष्ण हरी. लाईक डन करून घ्या. आज उशिरा लाईव्ह चालू केली बरं का, मी आता चालू केली. दादा, पुण्याला आले ना, मी पुण्याला आले, त्यामुळं मी काय लाईव्ह मोबाईलला चार्जिंग नव्हतं, त्यामुळं आता लाईव्ह चालू केली. लाईक डन करून घ्या दादा. श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी.
पेरणे फाट्यावर.
लाईव्ह मध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे.
पेरणे फाट्याच्या पुढं आलो.
बघा आमचं पुणे कसं आहे. कुठे फिरताय?
हो.
कुठं नाही फिरत आहे <laughs> दादा, कुठे नाही फिरत, घरी चालले आता.
नाही नाही, मी तुळापूरवाडीला आहे. तुमच्या हिशोबाने मी आलोय घरी.
उद्या परत मुंबईला जायचंय मला, म्हणून आहे एक दिवसासाठी आलते पुण्याला.
हा. तुमच्या हिशोबाने
कसं आहे पुणे बघा, वातावरण छान आहे की नाही?
हा. हो.
काय सांगू राणी मला गाव सुटना. वा, thank you दादा. मस्त मस्त. मी पण रिक्षेत आहे, आता घरी चालले. छान आहे पुणे. तुम्ही कुठून बोलताय? पुण्यात मी दिघी आळंदी रोड माहिती आहे का? तिथं राहते. आता दिघीलाच चालली आहे. दादा, तुम्ही कुठे राहता सांगा? यवत का? Okay okay.
जेवण झालं का दादा तुमचं? चला, लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी. सर्वांना पटापट लाईक डन करून घ्या, कमेंट करा, बोला माझ्याशी. युट्यूब माझी फॅमिली. यवत माहिती आहे तुम्हाला? हो, यवत केडगावच्या पुढचं ना, चौफुला यवत तिथंच ना? माहिती आहे दादा मला यवत, चौफुला, केडगाव. मी आलेली पण आहे यवतला. माझी बहीण राहत होती तिथे पहिली, केडगावला. हो, माझी बहीण पहिली राहत होती, आता नाही राहत माझी बहीण. ते केडगावला अंध हे आहे ना आश्रम, हॉस्टेल आहे ना अंध मुलींचं, तर तिथं होती ती, सोशल वर्करचं काम करत होती. आता ती श्रीगोंद्याला करते काम. हो, येईल दादा, येईल येईल, नक्की येईल. तुमचं जेवण झालं का दादा?
काय आवाज आलाय? आवाज आल्याने वाटलं काहीतरी असं आहे का?
हो हो, नाही केलं का जेवण अजून? Okay okay. Live मध्ये सर्वांचं स्वागत आहे. रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. सर्वांना जेवण झालं का सगळ्यांचं? मधुकर दादा, बॅटरी चार्जिंग संपत आली, अजून लावला नाही. आता घरी गेल्यावर लावते. तिथं दुकानात एका लावला होता. आता जोपर्यंत लाईव्ह चालते तोपर्यंत, नंतर आपोआप बंद होईल एखाद्या वेळेस. मधुकर दादा, जेवण झालं? लाईक डन केलं, धन्यवाद. श्रीगोंद्याला दादा आता मी जात नाही. माझी बहीण आहे तिथे, सोशल वर्करचं काम करते हॉस्टेलला. माझं जाणं होत नाही, कारण मी आता मध्येच जाऊन आलते गेल्या महिन्यात. मधुकर दादा, जेवण झालं का? हनुमंत दादांना कॉल करा. हनुमंत दादांना बोलवा लाईव्हला. सोनालीला पण सांगा लाईव्हला ये. माझी सख्खी बहीण नाही आहे श्रीगोंद्याला, माझी मावस बहीण आहे.
चला, लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. सर्वांनी लाईक डन करून घ्या. चांगल्या चांगल्या कमेंट, छान छान बोला माझ्याशी. तेव्हा माहिती नव्हतं ना दादा, आता तर कुठं ओळख झाली. एकदा आलते तुम्ही मागे लाईव्हला माझ्या तेव्हा. आता मी जाऊन झाला 1.5 महिना झाला आता मला. सगळा मिलिटरी एरिया आहे बघा हा. सगळा मिलिटरी एरिया. हा सगळा मिलिटरी एरिया आहे. काय सांगू राणी मला सुटेना, कसं सांगू राणी मला सुटेना. कारवाला का मध्येच थांबलाय? बोला सगळ्यांनी, सीसी वरचे खाली या, कमेंट करा, छान छान बोला माझ्याशी. सर्वांचं लाईव्ह मध्ये मनापासून स्वागत आहे.
चला बोला, लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. मनापासून धन्यवाद. मी पुण्यात आलेली आहे. पुण्याचं बघा वातावरण कसं आहे. आता मला अजून जायचंय. मी आळंदी रोडमध्ये आहे. नताली बोल. नताली हाय, बरी आहेस का? मी पुण्यात आले आज एक दिवस, उद्या लगेच चालले मुंबईला परत. मला तुमच्याशी बोलायचं नाही. हाय बोलते आणि लगे मेसेज टाकते, मला तुमच्याशी बोलायचं नाही. असं का बरं? मी काय केलं नताली? मग तू माझी मुलगी नाही का? मला बोलायचं नाही म्हणल्यावर मुलगी नाही ना? अगं आज माझ्या फोनला चार्जिंगच नव्हती, चार्जिंगच नव्हती, तरी मी दुकानामध्ये थोडीशी लावली चार्जिंग. ससूनला गेलते, माझ्या सुनबाईचे वडील ऍडमिट आहेत, परत माझ्या सुनबाईच्या बहिणीचा नवरा वारला, त्यामुळे त्यांना भेटायला गेलते. मग रस्त्यात चार्जिंग संपली, मग तरी मी एका दुकानात लावला चार्जिंग, एक 5 मिनटं 24% झाला, त्याच्यात लाईव्ह चालू चार्ज असल्यामुळं. मला तुमची आठवण येत होती. ओके ओके नताली, आता आले ना, उशिरा का होईना लाईव्ह घेतली का नाही? लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे मनापासून. सर्वांना फोन कधी पण स्विच ऑफ होईल, कारण चार्जिंग नाहीये एवढी. तर घरी गेल्यावर मी परत लावून परत लाईव्ह चालू करणार, जर बंद झाला तर. आता आले जवळ, आता उतरते दिघीला. मला तुमच्याशिवाय करमत नाही. हो का नताली? का बरं एवढा एवढा जीव लावलाय का?
इथून आतमध्ये. हा, कोण काय म्हणाले?
हा, बोला की.
मी नताली, कोण काय म्हणाल?
Hello hello hello.
खूप डोक्याला ताप ग. एवढं पळाले आज, इकडं जा तिकडं जा, खूप आले. आता घर आलंय माझं जवळ, उतरते आणि घरात गेले की पहिलं चार्जिंगला फोन लावते बाई.
हॅलो. हा, बोला की. हा, बोला की.
बस बस बस, इथे इथं उजवीकडं उजवीकडं उजवीकडं.
आता इथं ह्याच्यामध्ये आहे बस.
बस बस, साईडला घे.
परिसर झाली की आता सोमवंशी.
एक मिनिट हा.
सोमवंशीला फोन.
मला पहिला चार्जिंग लावू दे, लाईव्ह चालू आहे माझी. हो, सगळ्यांचे मेसेज येतात आहे.
हा, आता झोपा. बहिणी बहिणी.
झोपी की काय झालं मग? बहिणी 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 राहिलो नाही का आम्ही?
ती वर मी खाली.
मी नाही.
ती वर मी खाली. ती काय ती झोपती वय ती अशी खाली झोपली.
ती काय म्हणली ऐकली का? ती वर मी खाली.
हा, झोपा मग.
पण मी एकटी आहे तर मी खाली झोपते, वर नाही झोपत.
नाही, मी वर झोपते की.
पण मी झोपतच नाही पण.
आका, तू मद्रासन दिसायला लागली.
मस्त खाट मोकळीच असती.
का ग?
तुला एक पक्की मद्रासन दिसायला लागली.
मस्त.
मुंबईला जाऊन मद्रासन कशी काय झालीस?
हे पूनमचे.
अगं साडी घातली म्हणून, नाहीतर मी तिथं सगळे कपडे घालते ना.
ती चैन.
पूनमची चार्जर. काय पडले पोरं?
कोणच लाईव्ह आहे?
अगं युट्यूबला लाईव्ह आहे. 3 लाईक पडले, 3. कोण आहे लाईव्ह मध्ये? स्वागत आहे सगळ्यांचं मनापासून. रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ.
देवा.
बोला.
आग लागो.
बोला, माझ्या घरात आले मी, बघा माझं घर.
बघा माझा.
अजिबात दाखवू नको.
चार्जिंगला लावला नताली फोन.
सोयल.
कोण सोय?
तो गातोय तो.
संदल आलं नाही ना अजून? होय, संदल आलं नाही ना अजून?
हं? नाही नाही, 9 वाजे, 9, 9:30 पर्यंत.
तोपर्यंत मी परत फ्रेश होते. म्हणजे हेच साडीच ठेवते, फक्त चेहरा धुते.
हा.
लय खराब झाली बाई अश्विनी तू.
अगं नाही ग, थोडंसं आता नंदनी दुकानदार आम्ही गेलतो ना इकडं बघायला. ती आलती सत्याची मम्मी, मला बघूनच म्हणते चल पहिली. अगं 1 जानेवारीपासून मी आजारी आहे. 1 जानेवारी.
तरी पण चालूच आहे का तुझं?
हा?
ते बंद कर ना पहिला.
त्याच्याने काय नाही होणार आहे. ते जरी बंद केलं तरी मी काय, अगं
कशाला? अगं पटकन काय झालं, मेली बिली तर पोरांना कोण बघणार?
काय नाही होत ग बस.
हा विचार कर ना जरा.
अगं आता
तरी 2026 साल लय बेकार आहे.
आम्हाला काय नाही फरक पडत. ते पैशावाल्यांना फरक पडतो, आपल्याला नाही.
अरे,
काय काकू?
बोला, लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. का बंद करू लाईव्ह?
ए बंद कर. तू आली इकडं तर काय फोन मध्येच घुसायला आलीस काय?
बरं जाऊ दे, चल बंद करते.
रात्री कर.
तुला वाकायचं नंतर हो.